गॅस सिलेंडरच्या बाबतीत आपण थोडी जास्त काळजी घेतो. ते लीक तर होत नाहीये ना याबद्दल सतत अलर्ट असतो, त्याचं वजन तपासतो. पण तुम्हाला माहिती आहे का की सिलेंडरला सुद्धा expiry date असते आणि आपल्याला ती माहिती असणं खूप गरजेचं असतं. या सिलेंडरच्या एक्सपायरी डेटबद्दल या व्हिडिओमधून थोडं अधिक जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. सगळ्यात पहिले ही सिलेंडरची expiry date समजते कशी? सिलेंडरवर असणारी अक्षरं मुदतबाह्य होणारा महिना दर्शवतात आणि अंकातून कोणत्या वर्षी मुदतबाह्य होणार आहे हे सांगितलं जातं. 12 महिन्यांची विभागणी 4 गटांमध्ये करून त्यांना अनुक्रमे ए, बी, सी आणि डी अशी नावं दिली जातात. आता हे कुठे पाहायचं? सिलेंडर नीट निरखून पाहिलं तर त्यावर 3 पट्ट्या असतात. त्यावर A23, B24, C25 असे नंबर लिहिलेले असतात. या क्रमांकावरूनच A24 चा अर्थ असा आहे की सिलेंडर 2024 या वर्षात जानेवारी ते मार्च दरम्यान एक्सपायर होईल. D27 चा अर्थ असा आहे की सिलेंडर 2027 मध्ये ऑक्टोबर ते डिसेंबर या दरम्यान एक्सपायर होईल. आता हे महिने जे असतात ते कसे ओळखायचे? म्हणजे ए हा महिना असेल तर याचा अर्थ जानेवारी ते मार्च हा कालावधी आहे. बी हा महिना असेल तर एप्रिल ते जून हा कालावधी आहे. सी हा महिना असेल तर जुलै ते सप्टेंबर हा कालावधी आहे. आणि डी हा जर का महिना असेल तर ऑक्टोबर ते डिसेंबर हा कालावधी आहे असं समजायचं. आता पुढचा प्रश्न, सिलेंडरचं लाईफ साधारण किती असतं? सामान्यपणे एका LPG gas सिलेंडरचं लाईफ 15 वर्ष इतकं असतं. वापरात असताना सिलेंडर दर 2 वेळा तपासणीला पाठवला जातो. पहिली चाचणी 10 वर्षांनी होते आणि दुसरी त्यानंतर 5 वर्षांनी केली जाते. तपासणीवेळी सिलेंडरची हायड्रो टेस्ट केली जाते. 5 पट प्रेशरने तो टिकेल का हे तपासलं जातं. चाचणीत अयोग्य आढळल्यास सिलेंडर नष्ट केला जातो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat.